नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची डब्याची तयारी असते सई परीची. विशेष म्हणजे स-, परीपेक्षा सई खूप आवडीने खाते कारलं. आणि परी काय करते, कारलं न का खाईना पण त्याचा जो मसाला असतो टोचून का होईना खाते, पण डब्याला नेते. तर मुलं कारले खातात हे मात्र विशेषच आहे बरं का, आणि खरं तशी सवय पण पाहिजे. तर कारल्याचं जे वरचं कठीण भाग होतं ना ते मी पूर्ण असं काढलंय, त्याला सुरीनं काढू शकता किंवा किसणीने काढू शकता, अगदी नॉर्मल. त्यामुळं ना कारलं पण अगदी सॉफ्ट होतं आणि दुसरं म्हणजे कडूपणा जातं. आणि त्याच्यामधलं ना, आणि जितकं बारीक चकत्या करता येईल तितक्या बारीक चकत्या करून घ्या. आणि त्याच्यामध्ये जे बी आहे ना पूर्ण मी ते बी काढून घेते. बी काढल्यामुळं ना दाताखाली एकतर करकर पण होत नाही, आणि दुसरी गोष्ट बियामुळं भरपूर असं कारलं कडू लागतं आणि ते पण काढून घेते मी बिया. तर कारलं बघा धुतलं नाही काय नाही, डायरेक्ट मी त्याला भरपूर असं हळद आणि मीठ हाताने असं चोळून चोळून घेतलेलं आहे. प्रत्येक कारल्याच्या कापाला ना हळद मीठ चोळून घेतले, जेणेकरून का नाही हळदीमुळं, आता हळद ही कडू कारलं ही कडू, कडूला कडू मारतं आणि हळदी आणि मिठामुळं जे काही कारल्यात पाणी आहे ते सगळं पाणी निघून जातं. तर माझं चपाती वगैरे होईपर्यंत आपलं कारलं मी असंच ठेवते. एक पंधरा वीस मिनटं तरी ठेवायचं, कमीत कमी अर्धा तास तरी हळद मीठ लावून ठेवायचं. आणि बघा स्वच्छ पाण्याने मी दोनदा धुवून घेतलेले बरं का, तसंच नाही घेतलं. जे काय पाणी निघालं होतं ते सुद्धा पाणी काढलं आणि आपलं दोन ग्लास पाणी घेऊन स्वच्छ आपलं कारलं धुवून घेतलं आणि तेल टाकलं आणि कारलं छान असं परतून घेतले. त्याच्यानंतर परतलेलं कारलं बाजूला ठेवलं, ते जिरे मोहरी आणि तवा भरपूर असा तापलाय बघू शकता. तर टमॅटो घातलाय, तर माझ्याकडे कांदा संपलाय, कांदा तुम्ही घालू शकता आणि ऑप्शन आहे कांदा टमॅटो, पण मला आवडतं कांदा टमॅटो घालायला. लसूण खोबरं आलं टाकले, आपलं घरचं काळं तिखट टाकले, धन पावडर आणि मीठ टाकून घेतले. परत आपलं परतून घ्यायचं आणि थोडं नॉर्मल गूळ घ्यायचा, गुळामुळं पण खूप छान अशी टेस्ट येते. तर ही रेसिपी माझ्या हातीच्या दीदीनं सांगितलेली आहे. हे बघा किती छान खरपूस असं आपलं कारलं मी भाजून घेतलेलं आहे. आणि आपलं परत आपलं ह्या मसाल्यामध्ये कारलं छान असं परतून घ्यायचं. असंही कारलं खूप छान लागतं तोंडीला. आणि वरून ना थोडंसं आपलं शेंगदाण्याचं कूट भुरभुरलंय, नॉर्मलसं पाणी घातलंय थोडंसं मऊ व्हाय-, होण्यासाठी बरं का. तर तुम्हाला तोंडी लावायचं असेल तर बिना पाणी घालता पण तुम्ही वापरू शकता, पण मी थोडंसं पाणी घातलंय. तर खूप छान असं आपलं कारलं तयार झालेलं आहे. आणि थोडंसं झाकून वाफसुद्धा दिली होती मी आणि वरून असं कोथिंबीर घातलेलं आहे. ज्याला आवडत नाही त्यांना सुद्धा ही कारलं खूप असं आवडेल, नक्की करून बघा.
आणि आजपासून ना म्हाळाचा महिना चालू झाला, तसं पितृपक्ष पंधरा दिवसच असतो बरं का. आणि भावकी आमची भरपूर अशी मोठी आहे. प्रतिपदा म्हणजे पौर्णिमापासून जे म्हाळ चालू असतात ते अमावस्यापर्यंत म्हणजे बरोबर पंधरा दिवस. आणि पंधरा दिवसांनी जेव्हा अमावस्या येते तेव्हा सर्व पितरी अमावस्या असते, जेव्हा ज्यांची ज्यांची तारखा माहीत नसतात. आणि बऱ्याच जणांना ना काही जर अडचणी आल्या तर अमावस्या दिवशी आपलं म्हाळ घालतात बरं का. पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आणि कावळ्याला वरती नैवेद्य वगैरे असतो. तर आमच्या भावकीत मोठं भावकी आहे, त्यामुळं प्रत्येक घराने <laughs> घरदार असं आम्ही एकामेकांना जेवायला बोलवतो, एकामेकांच्या घरी स्वयंपाकाला जातो. तर सकाळचे वाजले दहा, सईपरी शाळेला गेले, मामा आई आत आहे टी व्ही बघतात, हे गेलेत मळ्याला दारं धरायला आपलं. आणि मी इथं तयार होऊन बघा सगळी कामं आटपून चालले स्वयंपाकाला. तर म्हाळाचा स्वयंपाक आहे म्हटलं तुम्हाला पुरणपोळीचा असतो, तर एकट्या दुकट्याने ते काय होत नाही. चला तर माझ्या मैत्रिणीचा फोन येतोय, जावंच आहे माझी ती, तर त्यांच्यात आज जायचा पोळ्या लाटायला. जर इथंच बोलत बसलं तर खूप उशीर असं होईल. तर चला पोळ्या लाटवण कशी पद्धत आहे ते पण तुम्हाला शॉर्टकट अगदी सांगणारच आहे. तर इथं आमचं चाललंय पोळ्या करणं आणि सून स्वयंपाक करते म्हणून सासून स्प्राईट दिले प्यायला. हम्म वशीला वशीला लावले सुन पशी. <laughs> तर मस्तपैकी हे घेतलंय स्प्राईट. तर पहिली पोळी लाटायचं चालू आहे. तर आणि इकडं चुलीवर आपलं करणं चालू आहे आणि इकडं आमटी केले. पोळी फुगली की नाही मस्त टम म्हणायचं. आणि आत्या नाही पोळी फुगली की मग करमत नाही. आणि तव्याचं थोडं थोडं काळं लागतंय. तर मस्त कणिक पुरण चांगलं असलं की चांगलं होतंय. चलो आणा की मी लाटा लागल्या.
लागते वाटते
हम्म भाजतच लागते आता.
माझं लागते.
हा दोन्ही. तर जाऊबाईंचा आतमध्ये ना छोटे छोटे जे भाज्या करायचं असते ते सगळे त्यांच्या भाज्या आत करणे चालू आहे. तर सासूबाईला घेऊन करते, तर सासूबाई छानपैकी भाजतायत आणि माझं उंड भरत पोळ्या करत चाललंय. तर कशा चालल्यात पोळ्या? चुलीवरती चांगल्या होत्या त्या नावात त्या पोळ्या गॅसपेक्षा.
होय, मग तुला चांगलं होईल. तू कशात करते मग?
मी चुलीवरच करते बाबा, आता बायका गॅस गॅसच करते त्या के. आणि पुरणपोळ्या पण खूप छान होत्यात बघा, टम्म फुगलेला. जरा दररोजच्या पेक्षा मोठे होते ते माझ्या का बारीक धरू उंडा बरं आहे ते ना.
नाही ना, बरं आहे. होय होय, चांगली.
म्हाळ म्हटलं की नाही या अशी थापी वडी येते बघा, थापी वडी, गवार, अख्खी गवार असते आमच्या इकडे. आणि भेंडी, कुरुडी, पापडी, भजी, भात. आमटी बाहेर आहे ना ताई? आणि म्हाळाची तयारी चालू आहे, बाहेर एक एक लोक येत आहेत. आणि कढी तर आमच्या जावा जावांचं नाही तर आता ताट करायचं चालू आहे. तर गरमागरम हे बघा पोळ्या जितक्या झाल्या तितक्या आम्ही पटकन आणून घेतल्या. आधी काय वाढूया, हे छोटे छोटे वाढू का हे सगळं वड्या आहे ते? हा दोन दोन वाढू प्रत्येक ताटाला. आणि वड्या कंपल्सरी आहेत बरं का. ह्यानी पण फोन केले ते झालं का म्हणून. तर ह्यांचं आहे बघा म्हाळ. नुसतं धावपळ धावपळ असते कार्यक्रमापेक्षा पण जास्त. गवार किती वाढ, थोडी थोडी
हा एक चमचा चमचा हा ठीक आहे.
एवढी वाढ तोंडीला. कढी कुठल्या बाजूला ठेवू? इथे इथे ठेवू का एका बाजूला?
हा हा तिथं बरोबर आहे.
हे जवळचं तुम्ही ठेवा आणि जवळजवळ तिथे ठेवा. आता काय राहिलं आपलं? आमटी आणि आमटी पोळी.
पोळी आणि आमटी.
हा बस.
हम्म हम्म.
गुळवणी मग तूप घातलंय ना?
नाही घातलं नाही, घालायचं घालायचं.
तूप घालून घ्या. तर अगं आमचे दोघेच असं ताटं करून तयार झालेत. किती? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा झाले. जसं आहे तसंच करू. काय करूया? आमटी परत ही करूया का पोळी करूया? हे आमटी करा तुम्ही, मी पोळी घालते ताटाला. गरम आहे.
म्हणून चुलीवर तशीच ठेवली हो, काढलीच नाही.
कोथिंबीर खरं एवढे महाग आहे?
हो, कोथिंबीर महाग आहे.
मला काय वाटे ना.
अहो नाही, खरंच कोथिंबीर महाग आहे.
कितीला जुडी आणली हो?
जोडी कुठली एकच आणली ती, एकच शेवटची शिल्लक राहिली.
हा किती? दोनदा लावू का एक एक?
हा, दोन दोन लावलं. आता आमटी आमटी घाल.
अख्ख्या गावात ना पहिल्यांदा माळ ह्यांचाच असतो.
सुरुवात सुरुवात आमच्यापासून.
तुमच्या आम्हीच आहो शेवटी येतोय तशी सगळे करून करून दमते सगळ्यांच्या घरी.
आम्हाला कसं होतंय,
मेन मी तुमच्या सगळ्यांच्या घरी करतो. तुमचं बरं आहे बघा.
झाली का ताट?
हम्म तर नेऊ लागलं तर मग पटापटा होता येईल. हा बोलली त्याला का आणलं नाही?
आता आले.
मग काय होतंय ताटावर यायचं जेवायला? हा ट्रेन ना आलाय काय?
कुठे कुठे गेलत्या कुठे?
गरमागरम आहे जेवण सगळं.
हम्म.
पुरते त्या पोळ्या लय झाले ते खाली.
हो, आपलं पण पहिली माणसं ऐकतेत का सांगा?
हम्म नाही नाही,
मग त्यांना दुर्डीमध्ये शिल्लक राहिलं पाहिजे.
शिल्लक राहिलेलं पाहिजे दुर्डीमध्ये, एवढं मात्र आहे.
हा, मग
पण पोळ्याच्या स्वयंपाकामध्ये आमटी चांगली तर पोळ्याचा स्वयंपाक चांगलं झालं झालं.
पाठ पाठ आहे.
हा, आहे आहे आहे.
हम्म
पाठ पाहिजे.
हा,
पाडत्या तो द्या. हा धर बाबू, ही देऊ पाठ
हा, पाठ मोकळं टाकू.
मोकळं ताट का?
म्हणजे काय व्हायला.
तर पितरांचं पाय धुवायला ना असं पाट, मोकळं ताट. हराळ आणली भाऊ? हराळी हराळी लागतं, विस्तू लागतं, कोळसा एका प्लेट घेतलं का? हा
नाही, शेवटला द्यायला मुलं आहेत ना लहान, त्याच्यामुळे नंतर.
शेवटी असते का? हा त्यामुळं ना जरा छोटी मुलं आहेत आणि अष्टगंध लागते. अशा पद्धतीने माळाचा स्वयंपाक. लिंबू आणि मीठ राहिले.
लिंबू चिरलाय.
लिंबू हा ना इकडे मी लिंबू लाव आणि मीठ पण लावून घेऊ.
मीठ लावण्यापेक्षा आपण वाटीतच देऊ, ज्याला पाहिजे तसं घेऊ.
मिक्स होईल ना?
हा,
ओके ओके. आणि गुळवणीचं तेवढं राहिले. आणि इकडे ठेव. ही ताटं उचलायला लावून गुळ परत दुसरं करू.
हो, काय काय.
गुळवणीला वाटा येते ना? फक्त मला वाटा इकडं पास करा, मी ठेवते सगळ्या ताटामध्ये. हा हा ह्या ताटात ठेवा, ठेवते मी.
त्या ताटात एक ह्या ह्या दोन ताटात कमी त्यात गुळवणी आणि ह्यात कढी करायची ह्यात कढी.
त्यात गुळवणी कर.
अगं एखाद्या.
वाजलेत बरोबर पावणे दोन. तर ह्याने चाललेत सांगोला. ह्यांना म्हणलं तुम्ही जायच्या अगोदर मला सोडा मळ्याला. तर आले आले बघा पटकन साडी तेवढी चेंज केली आणि हाय असंच आपलं चालले मळ्याला. आणि मिरची खुरपून घ्यायची आहे, भरपूर असं ऊन आहे. तर म्हटलं ह्यांना मला सोडूनच जावा सांगोला, ह्यांचं आहे आज काम. तर सकाळीच पाणी वगैरे ह्यांनी नेऊन ठेवलेलं, पण अचानक फोन आलेला ना तर म्हाळ आहे म्हणून तर तिकडंच गेलेलं. तुम्हाला दाखवते आजचं असं आहे वातावरण. तर भरपूर असं आज ऊन आहे आणि असं आकाशात ढग ढग जमा झालं की पाऊस येण्याची शक्यता असते. पावसाच्या अगोदर आपल्या मिरच्या खुरपून घेते आणि ह्यांना होते उशीर, तर निघू आपण चला. तर हे मला गेले सोडून, तर त्यांचं काम आहे सांगोला, त्यामुळे गडबडीत सोडून गेले. आता म्हटलं एक तर झाले जेवण फुललं पुरणपोळीचं, तर काम केल्याशिवाय पण काय पर्याय नाही माझ्याकडे. म्हटलं आता दररोज जर असंच करत गेलं तर प्रत्येकाच्या म्हाळ आहेत, स्वयंपाकाला जावं लागतं आणि जेवणाला पण जावं लागतं आणि परत आपले म्हाळ येतात, साफसफाई येतात, तर शेतीची कामं केलेली बरंच म्हणते. आणि आपल्या मिरच्या बघा किती छान आलेत, काही काही झाडांना तर मिरच्या आलेत. तर हे बघा एकेका झाडांना मिरच्या आलेत. आणि खुरपलं ना ह्याच्यावरती फवारणी करायची आहे, जेणेकरून ना बोकडा लागलेत मिरची. बोकडं म्हणजे का असते तुम्हाला हे पण दाखवते. आणि बऱ्याच मिरच्याच्या झाडांना ना फुलं पण येऊ लागलेले आहेत. तर चला खुरपायला चालू करते, आधी तुम्हाला दाखवते तर आपली मिरची कशी आले. आपले लावलेली मिरची स्वतः मी तयार करून बी लावलेले आहे. आणि तुरी पण इकडे छान आले, बाजरी पण मस्त आले. हे बघा आपलं तुरी आणि बाजरी पण आता मला वाटतं एक पाच सहा दिवसात काढाली, त्यामुळे मी मिरची खुरपायला गडबड करते. कालचा प्रवासाचा थकवा तर आहेच आहे. आणि हे बघा आपली मिरचीची झाडं, तर आता ह्याला पाण्याला आले मिरची, तर खुरपल्याशिवाय पाणी द्यायला नको म्हणते मी. पाणी दिलं की परत खुरपायला येणार नाही. तर बरंच असं गवत झाले, तर कुठल्या तर बाजून एक बाजू घेणार आणि खुरपायला चालू करणार. तर मी येताना बघितली मिरची, दाखवतो तुम्हाला एका झाडाला मिरची, हे दोन तीन झाडाला मिरची लागल्या. हे बघा, तर आपली मिरची आहे अशी, तर कशी आहे मला सांगा. तर ह्या एक झाडाला लागले, ह्या एक झाडाला मिरची लागले आणि भेंडी गवार पण लागायला सुरुवात झाली. भेंडी आता आम्ही सारखं खातोय, भेंडीचं काय नाही. तर ही कवळी भेंडी जाताना घेऊन जाणार बघा, हे कवळी भेंडी तर घेऊन जाणार, देशी भेंडी. आणि गवार गवार का आणखीन लागली नाही, कुठं तर कुठं तर एका दिसते. तर अर्धा एक किलो भेंडी होतील इतक्या भेंड्या लागल्यात. तर हे सगळ्या भेंड्या घेऊन जायचं, देशी भेंडी. हे बघा अगदी मऊ लुसलुशीत आहे, काठेरी, भरपूर लागलेत भेंड्या. भेंड्या घेऊन जाणार. आणि गवार पण लागायला सुरुवात झाली, तर पाच सहा दिवस लागतील. हे बघा भेंड्या भरपूर लागलेत.
आणि वांग्याला पण फुलं लागलेत भरपूर, दिसले कळा फुलं, काटेरी वांगे आहेत आपले. तर चला खुरपायला सुरुवात करते. संध्याकाळचे वाजलेत पाच आणि जेव्हा आले होते तेव्हा भरपूर असं ऊन होतं. तर हे बघा एवढा असं आपल्या मिरची खुरपून झालंय. तर आणखीन ना उद्या यावं लागतंय, तर बरंच असं आणखीन काम आहे. आणि थोडंसं ना गवारीचा पाला काढल्याशिवाय गवार लागत नाही म्हणून.
ती खालनं शेंड हे करायला लागते वाटतं.
हा
खालनं जे आहे ना बोर्डातनं बोर्डातनं काढायला लागतं मग.
हा भोपळं भोपळं घेऊन गेल्या भोपळं. बरेच जण कोण कोण आपल्या इथं भोपळं लागलाय, तर नको तर कसं म्हणायचं, तुम्ही रोज खाचाला आम्हाला कधी.
हम्म.
त्या आत्या एक नेल्या, प्रमुख भाऊंनी नेलं.
हम्म. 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 हम्म.
आता आपल्याला हुडकून बघून आहे तर कसं म्हणायचं भोपळा.
हम्म.
भोपळ्याला भोपळं बरंच लागले ते. भोपळा आहे का बघायचं आणि भेंडी घ्यायची आणि आता जायचं.
हम्म. हम्म.
साईपरी पण येते आणि कंठाळा पण भरपूर आलाय.
हम्म.
पुरणपोळीचा स्वयंपाक, पुरणपोळीचं जेवण, त्यामुळे ना अगदी जड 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 असं वाटतंय. तुम्हाला दाखवते किती खुरपलंय, दाखवा हो तुम्हीच. तर बरंच असं खुरपायचं झालंय बरं का आपलं. आणि जे जे आता त्याच्यामध्ये वाळलेलं धन आहे ना ते घेऊन झालंय, तरी पण उद्या दिवस लागते आता.
पूर्ण झालेच तरी. हम्म, थोडं राहिलेलं आहे.
आ अरे पडायचं, अरे पडून पडून हो का हे फुल लाईन.
थोडं राहिले, दोन तीन सारे राहिलेले. हम्म. हे दोन तीन
अयो हे पुढचं राहिलं की अहो घेऊ का एवढं दोन फिरा नाही
आत नको, गवत आहे.
ते इकडं ना नाही इथं नाही गवत. होय हो चप्पल तिथं.
पाय चप्पल चप्पल घाल. अरे ते भोपळा लय मोठा झाला, एवढं मोठं
एवढा मोठा भोपळा असतो तुम्ही बसलाच कसं म्हणते मी.
काय माहिती आता लागलेलं काय माहिती नाही.
हा महालक्ष्मीच्या समोर ठेवायला आणलं होतं का नाही? हे बघा नाही, हे बघा किती मोठा भोपळा.
काय तर असेल आता आज
आता पुढच्या वर्षी सई परीला आता हो आपल्या ओळखीचे असतात ना, आता खुरपा लागले म्हटल्यावर येऊन बोलतात रस्त्याच्या कडेनं काय चाललंय काय.
स्वयंपाक आत.
तिथं दोन दोन त्यांनी तीन चार नेली, म्हणजे दोन दिवसांनी भोपळा खायला येते काय आठवण आला.
हम्म.
बापरे पावसावर आहे बरं का भोपळा. ह्या भोपळ्याला सुद्धा आपल्या अजिबात पाणी नाही. आणि तिथं आतमध्ये हम्म बारके बारके ते सर्व बघा इथे पिल्ल आहे.
हम्म असू दे राहू दे.
हम्म आणा पण आठवणीनं, रस्त्यावर आहे म्हटल्यावर नेणारच हो लोक.
असू दे ते परत. हा काय इथे एक आहे, तिथे एक आहे.
बारके आहेत का आता आपल्याला न्यायला नाही का?
हम्म. नाही तर.
चला भेंडी तोडून घे जरा. तर जेवढं धने होते ते धन घेतलं आणि भेंडी अशी घेतली, देशी भेंडी खायला खूप छान लागते. तर असा आजचा माझा दिवस होता बरं का. तर म्हाळ होता, स्वयंपाक तर करणं गरजेचं आहे आणि मळ्यातलं पण बघणं पण खूप गरजेचं आहे. एका दिवस जर पाऊस पडला तर माझ्या मिरच्या खुरपायच्या राहिल्याच असत्या. तर सगळ्या मिरच्या माझ्या खुरपून झालेल्या आहे. आल्यावरती रान कसं होतं आणि परत बघा म्हणतात की हात फिरवेल तिथे लक्ष्मी असते, तशाच प्रकारचं आहे बघा. जितकं तुम्ही छान कष्ट कराल एका पिकासाठी तितकं पीक छान येतं. तर तो बऱ्यापैकी थोडं राहिले, काही हरकत नाही. आता जातो घरी आणि सई परी पण येतात. चला बाय.